हे बघ इकडे lobstar आहे.
देव हजारला
हा lobstar कसा मावशी?
नऊशे देणार. सुरमई बघ किती मोठी आहे बघ. हे lobstar आहे बाबा,
कसा वाटा?
हे हजारला वाटा आहे.
हजारला?
हे बावीसशे रुपये किलो आहे या साईजच्या, बावीसशे रुपये किलो.
हजारचा वाटा आहे.
माझे मावले जीव नाही गेला मच्छीचा, ते मारवेची मच्छी. आठशे रुपये दे.
कशी?
आठशे.
कसा वाटा? कसा बोलते? आठशेला.
मोठी आहे, मोठी आहे दादा. सुरमई बघ किती ताजी आहे बघ. बघ, अरे मोठी आहे दादा.
एक दीड किलोची आहे जवळजवळ सुरमई ही. आम्ही जवळजवळ सहाशेला एक सुरमई घेतलंय. चांगली बरी भेटली आम्हाला सुरमई. नाही
तुम्ही गाडीची चला, मी घेते.
चांगला मावशीचा कोयता बघा कसला धार आहे, मस्त कटिंग होते एकदम. तर मित्रांनो इकडे आपली सुरमई फ्राय झालेली आहे रेडी आणि किती सुंदर दिसतंय बघताय. आणि आतमधून पण बघा कसली भारी दिसतंय. आतमधून सॉफ्ट आहे आणि बाहेरचा पूर्ण लेअर आहे ना ती क्रंची झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज ना आपण गेलो होतो मालाडच्या fish market ला आणि तिथून ना आपण एकदम मोठी म्हणजे दीड किलोची सुरमई घेऊन आलेलो आहोत. आणि आज तुम्हाला आई फ्राय करून दाखवणार आहे, म्हणजे आईच्या हातची सुरमई फ्राय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो आता आपण बनवायला घेतोय सुरमई फ्राय. ही बघताय आपण मार्केटमधून सुरमई आणलेली, ही सर्व कटिंग करून दिलेली मावशीने. दीड किलो होती बट अर्धे पीस आपण ठेवलेले आहेत. हे चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि इकडे आपल्याला सामग्री लागणार आहे. आई काय काय लागणार आहे?
हे मी लिंबू घेतलाय,
हां,
हे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, हा आपला घरगुती मसाला दोन चमच आहेत,
आला लसूण पेस्ट आहे. किती? एक चमच आहे. दोन चम्मच घरगुती मसाला, हळद आणि एक चम्मच मीठ आणि एक चम्मच हळद घेतले.
हळद घेतली आहे आणि मीठ घेतलं आहे. तर ह्याला ना आपण आधी सर्वांना लावून घ्यायचं आहे.
हां, एकदम बघताय फ्रेश एकदम मच्छी आणलेली आहे. आणि याच्यामध्ये गाभोडी पण भेटलेली ना?
हा हे बघा गाभोळी पण आहे याच्यात, हे बघा
हां, ही बघा गाभोडी आहे, जवळजवळ दीड किलोची होती सुरमई आपण घेतलेली.
हे बघा गाभोळी, तिला तिला पण मी फ्राय करते.
हे बघा गा हा गाभोडीला पण फ्राय करणार आहोत. गाभोडी पण एकदम मस्त टेस्टीला लागते, एकदम भारी लागते. त्या
तर मी लिंबू लावून घेते. हा
याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया आणि थोडा टाईम आपल्याला ठेवायचं आहे ते सर्व मटेरियल लावून ना थोडा टाईम म्हणजे त्याच्यामध्ये कसा मसाला चांगल्या प्रकारे त्याला लागून होतो आणि चांगली टेस्टीला आपली फ्राय लागते.
तर आता आम्ही याच्यामध्ये आला लसूण पेस्ट ही सर्व लावून घेतोय. एक एक पिसाला सर्व सर्वांना लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा सर्व आपल्याला मटेरियल सर्व ही सामग्री घेतली आहे ती सुद्धा एक एक करून लावायची आहे. हे बघताय आई, मग कशामध्ये फ्राय करणार आज?
रव्यामध्ये फ्राय करायचे.
रवा फ्राय आई आज आपल्याला करून दाखवणार आहे आणि छान लागते रव्यामध्ये फ्राय केल्याच्या नंतरला, म्हणजे कुरकुरीत लागते ना हे रव्यामध्ये.
रवा आणि तांदळाचं पीठ आणि त्याच्यात मसाला वगैरे टाकायचा.
हां, रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये बनवलं ना, हां
मसाला, मीठ, हळद.
मग एकदम जबरदस्त लागते, कुरकुरीत खायला पण एकदम मजा येते. ते आता सर्व पीस आहेत त्यांना लावून घेते. ही गाबोळी बघा, हे बघा सर्व आपल्याला सर्व जे पीस आहेत सुरमईचे त्या सर्वांना आपल्याला चांगल्या प्रकारे हे मसाला वगैरे लावून घ्यायचे आहे. त्याच्यानंतरला फ्राय करण्यासाठी पण आपल्याला हे मसाला रेडी करायचा आहे ना.
फ्राय करायला पण सगळं मिक्स करून मसाला.
त्याच्यामध्ये सर्व रवा वगैरे मिरची पावडर वगैरे त्याच्यामध्ये पण परत टाकायची आपल्याला. बट हे त्याच्या अगोदर ह्या पीसना सुद्धा आपल्याला हलकंसं लावून घ्यायचं आहे. आता हे सुरमईचे सर्व पीस आपण बघताय सर्व छानपैकी मसाला लावून घेतलाय, गाबोळीला सुद्धा आपण लावून घेतलाय. आणि थोडं टाइम पंधरा मिनिटं ॲटलिस्ट आपल्याला ठेवायचं आहे, ते मसाला चांगला मग पीसला लागून होतो. तर मित्रांनो आता आपण आहेत ना जे सुरमईचे पीस आहेत ना त्यांना आलं लसूण पेस्ट, हळद, मिरची पावडर लावून घेतले आहे. आणि इकडे जे आहे ते आपण रवा घेतलेला आहे.
हा बघा रवा आहे ना थोडा जाडसरच मी घेतला आहे.
हां
हा काही ना बारीक पण असतं, पण तो एकदम बारीक असतो ना त्याच्यात मऊ होतं मच्छी, आणि असं जाडसर असतं ना त्याच्यात कुरकुरीत मस्त होतं, मग खायला मजा येते जरा भाकरीची कुरकुरीत मच्छी.
अच्छा, आम्ही कसं आहे जाडसर घेतला आहे रवा. जाडसरने जरा क्र क्रंची आणि कुरकुरीत होतात आणि जास्त आहे बारीक पण नाही घ्यायचं आहे ना.
जास्त बारीक रव्याने मऊ होतात. मी बघितलं दोन तीन वेळा ट्राय करून, पण जाडसर असतं ना रवा त्याच्यात कुरकुरीत चांगले होते मच्छी.
हां, मऊ होतात, कुरकुरीत होतात आणि भाकरीबरोबर जेव्हा तुम्ही खाणार तेव्हा चवीला उत्तम लागतात. आता ह्याच्यामध्ये आई काय टाकतेस तू?
ह्याच्यात आता तांदळाचं पीठ घालते एक चमच,
एक चम्मच तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे आम्ही.
आणि आपल्या घरी कुठली असतं ना मसाला घरचा तो घालते.
हां,
जास्त नाही घालत, त्याच्यात पण टाक घातलेला आहे ना, दीड चमच घालते.
किती चम्मच घालायचे? दीड चम्मच आपल्याला इथे घ्यायचं आहे.
आणि हळद घालते एक चमच, त्याच्यात पण हळद मसाला घातलेला आहे.
सुरमईचे पीस नाही ते आपण अगोदर पण लावून घेतलेला, त्याच्यामुळे थोडासा कमी प्रमाणात आपल्याला इकडे मसाला रेडी करायचा आहे.
आणि मीठ घेते.
मीठ घेतलेलं आहे, एक चम्मच मीठ आपण घेतलेलं आहे.
आता आता हे सर्व
तुमचे जेवढे पीस असतील त्याच्यानुसार तुम्ही मसाला बनवायचा आहे. आम्ही ते अर्धा वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच्यानुसार आम्ही इकडे प्रमाण असा रेडी केलेला आहे. तुमचे जर पीस कमी असतील तर ह्याच्याहून कमी प्रमाणात तुम्ही हा मसाला आहे तो रेडी करू शकता. आता छानपैकी सर्व हा मसाला आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि बघताय आई कशा प्रकारे करत आहे.
झाले आपले मिस.
हा असा आपला मसाला जो आहे सुरमई फ्राय करण्यासाठी तो रेडी झालेला आहे. तर इकडे जे आहे आपण पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे, गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इकडे आपले सुरमईचे कटिंग केलेले पीस आहेत मसाला लावून. आणि हा आपण फ्राय करण्यासाठी रवा मसाला रेडी केलेला आहे. तर याच्यामध्ये आपला सुरमईचा पीस चांगला डीप करायचा आहे आणि छानपैकी त्याला मसाला लावून घ्यायचा आहे. बघताय अशा प्रकारे तुम्हाला छानपैकी प्रत्येक पीसला मसाला लावायचा आहे. आणि जो तेल आहे ना तो चांगला गरम करून घ्यायचा आहे. गरम झाल्याच्या नंतरला गॅस आहे आपल्याला कमी करायची आहे आणि आता फ्राय करायला ठेवायचं आहे आपल्याला. एक एक पीस फ्राय करायला टाकत जायचं आहे. गॅस नेहमी कमी करायची आहे तेल तापल्याच्या नंतरला. फास्ट केल्याच्या नंतरला ना कसं ती मच्छी करपली वगैरे जाते, त्यामुळे स्लोच ठेवायची आहे गॅसची फ्लेम. आपले पीस बघताय सुरमईचे कटिंग केलेले इतके छान दिसत आहेत.
तर आता मी सुरमई फ्राय करायला ठेवलेली आहे. तर जास्त फास्ट पण नाही गॅस करायची ना, जास्त स्लो पण नाही, मीडियमच गॅसवर अशी भाज चांगली तळून घ्यायची. एके बाजून चांगली कुरकुरीत झाली ना की दुसरी बाजून करायची, पलटी फिरवायची.
हा
मग
आता बघा एका साईडला आपण चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायचंय, कुरकुरीत करायचंय चांगला, म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं. आम्ही बघताय खाली मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. आता आपण बघताय एका साईडची चांगली आपली फ्राय झालेली आहे. दुसऱ्या साईडला आता आपण फ्राय करायला ते पलटी फिरवत आहोत. बघा कसली भारी दिसते आपली सुरमई फ्राय केलेली. आणि हे कशी तुम्ही तांदळाच्या भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा नाचण्याच्या भाकरी बरोबर खाऊ शकता, एकदम भारी लागते. तर मित्रांनो इकडे आपली सुरमई फ्राय झालेली आहे रेडी आणि किती सुंदर दिसतंय बघताय आणि एकदम भारी फ्राय झालेली आहे दिसायला. बघा रवा सुद्धा रव्याच्या मदतीने दिसतंय, आम्ही फ्राय केलेली आहे आणि पूर्ण वरतून क्रंची फ्लेवर आलेला आहे. आणि आतमधून पण बघा कसली भारी दिसतंय, आतमधून सॉफ्ट आहे आणि बाहेरचा पूर्ण लेअर आहे ना ती क्रंची झालेली आहे रव्यामुळे, एकदम भारी दिसते. तर मित्रांनो आज आपण एकदम मोठी सुरमई फ्राय केली. ॲक्च्युली मार्केटमध्येच आपण सुरमई आणायला गेलो होतो आणि जवळजवळ दीड किलोची आपण सुरमई घेतली आणि आम्हाला बऱ्यापैकी पडली, म्हणजे सहाशे रुपयाला पडली ती सुरमई. आणि त्याचे आईने मस्तपैकी पीसचे फ्राय करून दाखवले आणि खूपच भारी झाली होती, एकदम चविष्ट झाली होती. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.